नमस्कार, मी आकाश कुलकर्णी, प्रसार माध्यममध्ये आपलं स्वागत. राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज मुंबई येथे दोनशे सत्तेचाळीस नगर परिषद आणि एकशे सत्तेचाळीस नगरपंचायतींमधल्या नगराध्यक्ष पदाच्या आरक्षणाची सोडत जाहीर करण्यात आली. या आरक्षण सोडतीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यात महिला राज आल्याचं दिसतंय. राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज मुंबई येथे दोनशे सत्तेचाळीस नगर परिषद आणि एकशे सत्तेचाळीस नगरपंचायतींमधल्या नगराध्यक्ष पदाच्या आरक्षणाची सोडत जाहीर करण्यात आली आहे. पाच वर्षानंतर आरक्षणातील तांत्रिक अडचणी दूर होऊन अखेर आरक्षण सोडत झाल्याने आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा झालाय. या आरक्षण सोडतीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातल्या सहा राजकीयदृष्ट्या संवेदनशील असलेल्या नगर परिषदांवर महिला राज आल्याचं दिसतंय. कोणकोणत्या नगर परिषदांवर महिला राज आलंय ते पाहूया. मलकापूर, कुरुंदवाड, पन्हाळा, कागल आणि मुरगुड या नगर परिषदांसाठी महिला खुला गट हे आरक्षण पडलंय. शिरोळ नगर परिषदेसाठी अनुसूचित जाती प्रवर्गातील महिला हे आरक्षण पडलंय. आरक्षण सोडतीनंतर इच्छुकांची लगबग वाढणार आहे. सध्या कोल्हापूर जिल्ह्यात महायुतीचं प्राबल्य असल्याने सत्तेचा फायदा घेण्यासाठी महायुतीकडेच इच्छुकांची रांग लागणार असल्याचं दिसतंय. पक्ष कार्यकर्त्यांच्या पाठीशी भक्कम उभा राहील अशी भूमिका भाजप नेते चंद्रकांत दादा पाटील यांनी घेतली आहे. त्याशिवाय जमेल त्या ठिकाणी महायुती म्हणून आणि जमणार नाही त्या ठिकाणी स्वबळावर लढणार असल्याचं हसन मुश्रीफ यांनी म्हणलंय. त्यामुळे जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्यातील महायुतीच्या नेत्यांची डोकेदुखी वाढणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.